नमस्कार मित्रांनो, बघा माझं नाव महेश सुतार आणि माझं एक फेसबुक चॅनल आहे मार्केट माइंडसेट न्यू या नावाने. बघा, तर आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आज व्हिडिओ व्हिडिओ काढण्याचा विशेष म्हणजे बघा, बऱ्याच जणांना शेअर मार्केटमधील कंपन्या, शेअर मार्केट म्हणजे काय हे माहीत असतं, परंतु बऱ्याच जणांना हे माहीत नाही की बाबा पिनी स्टॉक म्हणजे काय असतं. बघा, तर पिनी स्टॉक आपण व्यवस्थित एकदम साधारण भाषेमध्ये की पिनी स्टॉक म्हणजे काय हे जाणून घेऊया. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, एक विचार जर केला तर आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की बाबा मार्केट कॅपिटलायझेशननुसार तीन प्रकारच्या कंपन्या असतात, एक तर लार्ज कॅप, मिड कॅप आणि स्मॉल कॅप. आता हे पिनी स्टॉक म्हणजे काय असतं हे बऱ्याच जणांना माहीत नाही. तर बघा, पिनी स्टॉक म्हणजे यांचं मार्केट कॅपिटलायझेशन खूप कमी असते. स्मॉल कॅपमध्ये मध्ये पण येत नाहीत कंपनी, मिड कॅपमध्ये पण येत नाहीत आणि जर मोस्टली लार्ज कॅपमध्ये पण या कंपन्या येत नाहीत. मग आता बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असतो की बाबा याला हे पिनी स्टॉक म्हणतात मार्केटमध्ये, पिनी स्टॉक हे काय असतात पिनी स्टॉक? तर एक साधारण भाषेमध्ये एक व्हिडिओला व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया की पिनी स्टॉक म्हणजे काय असतं. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं बघा, पिनी स्टॉक म्हणजे एक साधारण व्याख्या सांगतो पिनी स्टॉकची तुम्हाला की बघा, जे स्टॉक जे असतात दहा ते वीस रुपये, म्हणजे वीस रुपयाचे वीस रुपये ते एक रुपयाच्या दरम्यान जे स्टॉक असतात तर त्यांना पिनी स्टॉक असं म्हटलं जातं. आता पिनी स्टॉकाची वैशिष्ट्य आपण जाणून घेऊया. बघा, मी काय मुद्दे काढलेले आहेत महत्त्वाचे पिनी स्टॉकविषयी. तर बघा, आता काय असतं पिनी स्टॉक म्हणजे काय असतं, तर बघा हे यांची किंमत जी असते ती खूप कमी असते. बघा, आता काही पिनी स्टॉकची एक रुपये किंमत असते, दीड रुपये असते, त्याच्यानंतर दोन रुपये असते. म्हणजे वीस रुपये ते एक रुपयाच्या दरम्यान जे स्टॉक असतात त्यांना पिनी स्टॉक असं म्हटलं जातं. आता पिनी स्टॉकचं दुसरं एक वैशिष्ट्य काय आहे तर बघा, या छोट्या कंपनीचे शेअर्स असतात, म्हणजे एकदम स्मॉल कॅपमधले एकदम छोट्या कंपन्या असतात की ज्यांचं स्टार्टअप आत्ता झालेलं आहे त्याचं, म्हणजे या प्रकारच्या कंपन्या असतात, म्हणजे ज्यांची सुरुवात आतापासून झालेली आहे. तर हे दुसरं वैशिष्ट्य बघितलं तर बघा, याचं तिसरं वैशिष्ट्य असतं की यात जोखीम जास्त असते. बघा, एखाद्या पिनी स्टॉकमध्ये तुमची फसवणूक पण होऊ शकते. कसं असतं माहिती आहे का, मोस्टली ज्यांचं स्टार्टअप असतं कंपनीचं त्यांनी सुरुवातीला हे स्टॉक कधी कधी तुमचे पाच रुपयाहून असे स्टॉक आहेत की काही सहाशे रुपयावर पण गेले आहेत, परंतु मोस्टली तर हे स्टॉक पडायला लागले तर चाळीस चाळीस पर्सेंटेज त्या त्यामध्ये तुम्हाला जोखीम जास्त असते, तुमचा याच्यामध्ये लॉस पण होण्याची शक्यता जास्त असते. आता याच्यामध्ये काय असतं, क पिनी स्टॉकमध्ये बघा अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या पिनी स्टॉकच्या किमतीमध्ये मोठे बदल होतात. कधी कधी हे स्टॉक जे पडतात, परंतु कधी कधी हे स्टॉक ना समजा दोन रुपयाचे तीन रुपयाचे स्टॉक एका वर्षात सत्तर रुपये ऐंशी रुपयावर पण असे जातात, त्यांना आपण पिनी स्टॉक असं म्हटलं जातं. म्हणजे हे एक वैशिष्ट्य असतं. म्हणजे याच्यामध्ये बघा यांची लिक्विडिटी जास्त असते. लिक्विडिटी म्हणजे काय, बऱ्याच जणांना लिक्विडिटी माहीत नाही की बाबा समजा कसं असतं माहिती आहे का की कधी कधी लिक्विडिटी म्हणजे शेअर्स हा कमी किमतीत मिळतो आणि याच्यामध्ये रिस्क जास्त असते, परंतु काही कंपन्यांमध्ये तुम्हाला त्याचा बेनिफिट पण मिळत असतो. बघा, मोस्टली बघा, आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये एक म्हणजे पाठीमागं बघितले की कल्याण ज्वेलर्सचा शेअर्स, त्याची किंमत खूप कमी होते. म्हणजे तो जवळपास कल्याण ज्वेलर्सचा शेअर्स हा सत्तर ऐंशी रुपयावरून डायरेक्ट तो सातशे एक तीन ते चार महिन्यात सातशे ते सातशे रुपयावर गेलता, म्हणजे चार महिन्यातच तो. म्हणजे तो पण पिनी स्टॉकच होता. म्हणजे मोस्टली असं असतं की पिनी स्टॉकमध्ये जोखीम पण असते, परंतु एकीकडे एक विचार जर केला तर याचा फायदा बी होऊ शकतो. तर चला, मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मा भारतातले सगळ्यात दोन हजार पंचवीसचे आताचे ट्रेंडिंगमधले पाच पिनी स्टॉकबद्दल व्हिडिओ बनवणार आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. बघा, आमच्या चॅनलचं नाव आहे मार्केट माइंड्स. Thank you, धन्यवाद, नमस्कार.